मनाशी संवाद. भीती दिसत नाही, पण ती निर्णय थांबवते. समर्थ रामदास स्वामी मनाला धैर्य शिकवतात या खालील श्लोकामध्ये. मना भय त्यागी धैर्य धरावे, मना नामी हरींचे स्मरावे. रामदास स्वामी असे म्हणतात, हे मना, भीती सोड आणि धैर्य धर, कारण भीती मनाला कमकुवत कमकुवत करते, पण धैर्य मनाला स्थिर बनवतं. आणि जेव्हा मन हरिनामात गुंततं तेव्हा भीती आपोआप कमी होते. ती फक्त अपयशाची नाही, लोक काय म्हणतील हेही एक मोठे भय आहे. म्हणून रामदास स्वामी म्हणतात, धैर्य मनात असेल तर संकट मार्ग सोडतात. अशाच मनाला बळ देणारे मनाचे श्लोक रोज ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यांचा भावार्थ समजून घेण्याचा लाईक करा, शेअर करा. मन सांभाळा, कारण मन सांभाळलं की जीवन आपोआप सुधारतं.